ठाकरे बंधू एकत्र आले तर काय होणार? भाजपाच्या अंतर्गत सर्व्हेमध्ये धक्कादायक निष्कर्ष. 150 जागा. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक 4 महिन्यात घेण्याचे निर्देश सुप्रीम कोर्टाने राज्य सरकारला दिले होते. त्यामुळे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये महानगरपालिका निवडणूक होणार हे निश्चित मानले जात आहे. uddhav thackeray या निवडणुकीसाठी मनसेसोबत युती करण्यासाठी ते सकारात्मक आहेत. मनसेने देखील या युतीसाठी प्रतिसाद दिला आहे. त्यामुळे भाजपला ही निवडणूक अवघड जाईल असे मानले जात आहे. दरम्यान मुंबई महानगरपालिकेसाठी भाजपने अंतर्गत सर्वे केला होता. या सर्वेमध्ये निष्कर्ष आता पुढे आले आहेत. सर्वेनुसार भाजपने 227 जागा असलेल्या मुंबई महानगरपालिकेमध्ये 150 पेक्षा अधिक जागा लढणे फायद्याचे आहे. त्यामुळे मोठे यश मिळू शकते. त्यामुळे युतीमध्ये लढत असताना मित्रपक्षांना कमी जागांवर समाधान मानावे लागू शकते. विशेषतः एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडून आपल्याकडे 40 माजी नगरसेवक आहेत. तसेच निवडणुकीआधी आणखी इन्कमिंग होणार आहे. त्यामुळे 100 जागांवर ते दावा सांगण्याची शक्यता आहे. उद्धव राज एकत्र आले तर काय होईल याचा अंदाज देखील सर्वेमध्ये घेण्यात आला आहे. विशेष म्हणजे भाजपाला धक्का बसेल असे मानले जात असताना सर्वेतील अंदाज नेमका उलटा आहे. राज आणि उद्धव यांच्या युतीचा कोणताही परिणाम भाजपावर होणार नाही. भाजप 150 पेक्षा अधिक जागा लढवून ठाकरे बंधूंवर सहज मात करतील असा निष्कर्ष काढण्यात आला आहे.
जर तुम्ही अजूनही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा.